नमस्कार, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक सिक्रेट मसाला वापरून चिकन फ्राय कसं बनवायचं ते दाखवणार आहे. हे अशा पद्धतीने बनवलेलं चिकन फ्राय एकदम हॉटेलसारखं लागतं. तर चला आता आपण आपली रेसिपी सुरू करूया. तर मी हे घेतलेलं आहे एक किलो चिकन. चिकन मी व्यवस्थित पाण्याने धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे. हा दीड लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. एक आणि अर्ध लिंबू घेऊन त्याचा रस काढलेला आहे. या चिकनमध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. आपण जो मसाला वापरणार आहे त्यामध्ये जर मीठ घातलं नाही तरी चालतं, तरी पण आपण थोडंसं मीठ घालणार आहे. आता आपण घालायचा आहे यामध्ये लिंबाचा रस. त्याच्यानंतर आपण घालायची आहे अर्धा चमचा हळद. आता घालायचा आहे आपण दोन चमचे आलं लसूण पेस्ट, एक आणि दोन. आता आपण यामध्ये घालायची आहे थोडीशी बारीक अशी चिरलेली कोथिंबीर. आता आपण दोन छोटे चमचे लाल मिरची पूड घालून घ्यायची आहे याच्यामध्ये. आता यामध्ये आपण घालायचे आहे दोन अंडी फोडून घालायची आहेत. अंडी फोडून घातल्यावर आपण आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. सगळं मिश्रण आपण चिकनला व्यवस्थित आपल्या हाताने चोळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला कुठचा जो मी सिक्रेट मसाला म्हणते तो मी सांगते. तर हा मसाला मला माझ्या दादानी दाखवला. त्यांनी हा मसाला मुंब्र्यावरनं आणलेला. जर तुम्हाला कोणाला हा मसाला माहिती असेल, कुठे भेटतो ते माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर तुम्हाला मी तो मसाला दाखवते कुठचा आहे तो मसाला. तर या मसाल्यामध्ये काय काय आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. यामध्ये आहे लाल मिरची पावडर, सुंठ, त्याच्यानंतर मोठी काळी वेलची, त्याच्यानंतर मीठ, कॉर्नफ्लॉवर आणि जिरं आणि काळी मिरी असं या मसाल्यामध्ये आहे. हा आहे संस्कारचा चिकन कबाब मसाला मिक्स आणि असे मी चार पाकीट घेतलेले आहेत. तर हे चार पाकीट मी हे फोडून तुम्हाला मसाला हा कसा दिसतो ते दाखवण्यासाठी या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. हे चार पाकीट हा मसाला घेतलेला आहे आणि हा काही जास्त महाग नाही, हे एक पाकीट पाच रुपयाचा आहे. तर आता हा मसाला आपण या चिकनमध्ये घालून घ्यायचं, जे आपण मगाशी मिक्स केलेलं त्याच्यामध्ये हे घालायचं आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तुम्ही पाहू शकता की हा मसाला आपण घातल्यावर लगेच आपल्या चिकनचा रंग कसा बदललेला आहे. आपण यामध्ये रंग घातलेला नाही, फक्त हा मसाला घातलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की किती लगेच फरक पडला. आता आपलं व्यवस्थित हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण काय करायचं, हे अर्धा तास बाजूला ठेवायचं मॅरिनेट होण्यासाठी. अर्धा तासानंतर आपण एका कढईमध्ये तेल गरम करत ठेवायचं आहे आणि आपल्या चिकनमध्ये आपण थोडंसं तांदूळ पीठ घालणार आहोत त्याला क्रिस्पीपणा येण्यासाठी. तर या चिकनमध्ये आता आपण दोन चमचे तांदळाचं पीठ घालत आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही मैदा आणि कॉर्नफ्लॉवरही घालू शकता. आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठाने याला क्रिस्पीपणा येतो. आता आपलं तेल गरम बऱ्यापैकी झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक एक करून चिकनचे पीसेस सोडून घ्यायचे. गॅस थोडा फास्ट करून घ्यायचा आणि आपले चिकनचे पीस एक एक करून सगळे त्यामध्ये सोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण एक एक करून पीस सोडून घ्यायचे आणि व्यवस्थित छान क्रिस्पी होईस्तोवर आपलं चिकन आपण तळून घ्यायचं आहे. आपलं चिकन एका साईडने झालं का आपण ते दुसऱ्या साईडला पलटी मारून घ्यायचं आहे. असं आपण सर्व चिकन एक एक करून पलटी मारून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित चिकन शिजवून द्यायचं आहे. थोड्या वेळानंतर चिकन शिजण्यासाठी मी थोडा गॅस कमी केलेला आहे आणि चिकन शिजू देणार आहे. तर आता चिकन शिजलेलं आहे. आता मी आपले चिकन फ्राय एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे आपण आपले सर्व चिकन तळून घ्यायचं आहे.
तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंटही करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या घरी तुम्ही नक्की करून बघा.